प्रथम क्रमांकाला ज्यांचं वक्तृत्व असतं अशा धाडसी व्यक्तिमत्व असलेल्या शरणदादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. बंधूंनो, आयोजक आणि नियोजकांची मला एक सूचना होती की सर्वांनी जे आजचे वक्तृत्व आहे सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचे आहे, कारण प्रश्नमंजुषा ही लगेचच्या आजच्या आज होणार आहे. शरणदादांसाठी या ठिकाणी बक्षीस सुद्धा आलेलं आहे. दादांसाठी परत एकदा टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी झाला पाहिजे. पूजनीय श्री चामेसरांनी शरणदादांना 100 रुपयाचं बक्षीस माझ्याकडे पाठवलं आहे. शरणदादांचा विषय होता कर्म, आणि कर्म या व्याख्येवर, कर्म या विषयावर मी आपणास एक प्रसंग या ठिकाणी सांगू इच्छितो. महाभारतातील एक प्रसंग आहे. कौरव आणि पांडवांचं युद्ध चालू होतं. कर्ण आणि अर्जुन एकामेकासमोर युद्ध करण्याकरता आले आणि दोघांमध्ये भीषण असं युद्ध सुरू झालं. आणि युद्ध सुरू असताना कर्णाच्या चाकाचं, रथाचं चाक हे जमिनीमध्ये धसतं आणि जमिनीमध्ये धसलेलं रथाचं चाक काढण्याकरता कर्ण हा रथाच्या खाली उतरतो. त्यावेळेस कर्णाच्या हातामध्ये कुठल्याच प्रकारचं शस्त्र नव्हतं. कर्ण बिलकुल एकदम निशस्त्र झालेला होता आणि आपल्या रथाचं चाक हे जमिनीमध्ये धसलेलं ते काढण्याकरता व्यस्त झालेलं असताना श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला आज्ञा केली, अर्जुना उचल तुझा गांडीव आणि लक्ष साध या कर्णाचं. त्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांच्या आज्ञेचं पालन करीत अर्जुनाने तात्काळ आपला गांडीव धनुष्य उचलून कर्णाकडे लक्ष साधलं आणि एकामागे एक एकामागे एक असे अनेक बाण कर्णाच्या दिशेने सोडले आणि रक्तभंबाळ झालेला कर्ण हा जमिनीवर कोसळला. आणि कोसळल्यानंतर त्याने श्रीकृष्ण भगवंताकडे बघितलं आणि श्रीकृष्ण भगवंतांना म्हटलं, हे परमेश्वरा, हाच तू आहेस का? हाच तुझा न्याय आहे का? तू माझ्यासारख्या योद्ध्यावर, शूरवीर योद्ध्यावर निशस्त्र असताना तू प्रहार करायला लागलास, हाच तुझा न्याय आहे का? यावर श्रीकृष्ण भगवंतांनी कर्णाला सांगितलं, कर्णा, ज्यावेळेस अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू तो सुद्धा चक्रव्यूहामध्ये अडकला होता, तो सुद्धा निशस्त्र झालेला होता, रक्त भंबाळ होऊन जमिनीवर कोसळला होता, त्यावेळेस सर्वांनी मिळून त्याचा वध केला, त्यावेळेस तूही त्यामध्ये सामील होतास. मग हे तुझंच कर्म आहे आणि तेच तुला परत मिळत आहे, हाच माझा न्याय आहे.
यावर रक्तभंबाळ झालेला कर्ण, जमिनीवर कोसळलेला कर्ण, कर्णाने श्रीकृष्ण महाराजांना घडलेल्या अपराधाची क्षमा मागितली आणि मृत्यूच्या मुख्यात पडलेल्या कर्णाने श्रीकृष्ण भगवंतांना विनंती केली, हे भगवंता, अंतसमयी मला खूप भूक आणि तहान लागलेली आहे. यावर श्रीकृष्ण महाराजांनी कर्णाला सांगितलं, कर्णा, ज्यावेळेस तू सकाळच्या वेळीस स्नान झाल्यानंतर आपल्या महालाच्या पुढे उभं राहून ब्राह्मणांना सुवर्णदान करीत होता, त्यावेळेस तुझ्या दरबारी काही संन्यासी आले होते, ते सुद्धा दान दिले भुकलेले होते आणि त्यांना तू अन्नदान न देता तुझ्याकडे जे सुवर्णदान चालू होतं ते सुवर्णदानच तू त्यांना दिलं आणि त्यांना सांगितलंस की तुम्हाला जर अन्नदान हवं असेल तर पुढं पांडवांचं घर आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अन्नदान प्रवेश ग्रहण करू शकता. आणि ज्या हाताने तू पांडवांचं घर दाखवलं, ज्या बोटाने तू पांडवांचं घर दाखवलं, तेच बोट तू तुझ्या तोंडामध्ये ठेव, तुझी तहान आणि भूक त्याच काळी क्षमी. बंधूंनो, हे आहेत कर्म. आपण जर चांगलं केलं ना तर आपल्या पदरी चांगलंच येतं, आपण जर वाईट केलं तर आपल्या पदरी वाईटच येतं. म्हणून बंधूंनो, आपले कर्म चांगले पाहिजे. नुसतं स्टेटस देवाचे लावून पाठपूजा करून देव मिळत नसतो, नाहीतर कर्म काले व स्टेटस ऊपर वाले भगवान वाले, तशाने देव मिळत नसतो. आपले हे कर्म चांगले पाहिजे. देव माणसांनी ठेवलेले स्टेटस बघत नाही, तर आपण केलेले कर्म परमेश्वर बघत असतो. तर असो, वेळेच्या अभावी या विषयावर बोलण्यासारखं भरपूर काही सुंदर विषय आहे, पण मी या ठिकाणी माझ्या शब्दांना लगाम लावतो व पुढचे जे व्याख्याते आहेत, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात आणि शब्दांनाही गोड पडावं असे काही गोड माणसं असतात. आणि असेच गोड व्यक्तिमत्व असलेले, ज्यांच्या नावातच संतता, शांतता आणि प्रसन्नता आहे, असे परमपूजनीय, परम आदरणीय, श्रद्धेय महंत श्री संतराज दादाजी बिडकर बाबाजींना या ठिकाणी मी सादर भावे निमंत्रित करतो. बाबाजींनी जो विषय निवडलेला आहे गुरु, या गुरु अशा विषयावर विस्तृत अशी माहिती आपल्या चिंतनातून निर्माण झालेले थोर विचार या ठिकाणी रसिकांना द्यायचे आहेत. म्हणून मी बाबाजींना विनंती करतो, आपले विचार या ठिकाणी श्रोत्यांना द्यावे.
चेरे चारुतरु प्रशोभितवने मांसातिभारं वहन् वाचा शम्बली शम्बलीति वितरन् पीयूषवर्षं प्रभु शेष शमनम् अलर्कनुपते तापत्रयं लीलया तं दत्तं प्रणमे समस्तविदुषम् ईशं गुणानां निधिम्, ईशं गुणानां निधिं. श्री दत्तात्रेय महाराज की जय. सर्वप्रथम आजचा माझा जो विषय आहे तो विषय म्हणजे गुरु. तर या गुरु या विषयाच्या अनुषंगानेच मला माझे जे परमगुरु आहेत, जे परमद्वय गुरु आहेत, त्यांचं आज स्मरण होत आहे, आठवण होत आहे. तर असे माझे उपदेश गुरु आणि दीक्षा गुरु कैवल्यवासी उपाध्य कुलाचार्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय वर्धनस्थ श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे कैवल्यवासी उपाध्य कुलभूषण आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री लहान बाबाजी, या द्वयही गुरुवर्यांना मी प्रथम नमन करतो आणि माझ्या पुढच्या विचारांना सुरुवात करतो. आज जी तारीख आहे ती तारीख म्हणजे दिनांक 22. या 22 तारखेचे एक खास विशेष महत्व आहे या 22 अंकाचं, कारण की दुग्ध शर्करा योग आज असा लाभलेला आहे की आजची तारीखही 22 आहे आणि आपली ही जी शारदीय व्याख्यानमाला आहे या शारदीय व्याख्यानमालेला सुद्धा आज 22 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 22व्या वर्षामध्ये ही शारदीय व्याख्यानमाला आज पोहोचलेली आहे. असा एक दुग्ध शर्करा योग आजच्या दिवसाचा आहे. आणि एवढंच नव्हे, अजून या 22 अंकाचं महत्व संख्येचं सांगायचं म्हटलं तर आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रात सांगितल्याप्रमाणे ही 22 तारीख संख्या आपल्याला असं सांगते की जे जाय बावीसानी दोष म्हणून आपल्या या ब्रह्मविद्याशास्त्रात सांगितलेली आहे, तर ही 22 अंक ही तारीख आपल्याला सांगते, ही संख्या सांगते की जर तुम्हाला त्या परमेश्वराची प्राप्ती, त्या परमेश्वराचा गुणसंबंध, त्या परमेश्वराची नित्यानंदाशी प्राप्ती प्राप्त करून घ्यायची असेल तर या जाय बावीस आणि दोषांचा त्याग केल्याशिवाय आणि परमेश्वराने सांगितलेल्या अस्तिक्रियेचं आचरण केल्याशिवाय आपल्याला कधीही या परमेश्वराची प्राप्ती होणार नाही, त्याच्या आनंदाची प्राप्ती होणार नाही. असं या 22 या अंकाचं, या संख्येचं महत्व आहे. तर आजची ही जी व्याख्यानमाला आहे या शारदीय व्याख्यानमालेचं महत्व असं आहे की 22 वर्षापर्यंत अव्याहतपणे सतत वाहत आलेली ही जी ज्ञान सरिता आहे, ही जी व्याख्यान सरिता ही नदी आहे, आज ही 22व्या वर्षामध्ये आलेली आहे. आणि या व्याख्यानमालेतून या 22 वर्षामध्ये आजपर्यंत अनेक असे महान महान वक्ते आज आपल्या या शारदीय व्याख्यानमालेतून निर्माण झालेले आहेत आणि संपूर्ण पंथामध्ये ते आपल्या या शारदीय व्याख्यानमालेचं आणि महानुभाव आश्रम वांबोरीचं नाव रोशन करतायत. हे या शारदीय व्याख्यानमालेचं फार एक मोठं महत्व आहे. ही आपल्यासाठी एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे.
तर या संपूर्ण शारदीय व्याख्यानमालेचे जे सर्वेसर्वा आहेत, अध्यक्ष आहेत, असे आपणा सर्वांचे श्री गुरुवर्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय ज्ञान महर्षी वैराग्य शिरोमणी वात्सल्यमूर्ती साहित्याचार्य आचार्य प्रवर श्री गुरुवर्य श्री मोठे मामाजी, मी मामाजींच्या चरणी साष्टांग कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे या शारदीय व्याख्यानमालेला उपस्थित आपण सर्व इथे उपस्थित असलेले संत, महंत, भिक्षू, वासनिक आणि सर्व परीक्षक, निरीक्षक आणि सर्व समोर उपस्थित असलेले बालगोपाल, या सर्वांना मी सादर दंडवत प्रणाम करतो. आपल्या या सर्व श्रोत्यांच्या मुखमंडलाकडे, प्रसन्न अशा मुखमंडलाकडे पाहून मला दोन ओळी आता सुचल्या, त्या आपल्याला व्यक्त कराव्याशा वाटतात की आजच संध्याकाळी 4 वाजता आपल्याकडे भेळीचा आपल्याला एक उपहार होता, त्याविषयी ते बघून मला एक गोष्ट स्फुरली, 4 ओळी स्फुरल्या त्या अशा की 4 वाजता चमचमीत भेळ खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. 4 वाजता चमचमीत भेळ खाण्याची मजाच काही और आहे आणि त्या भेळीनंतर वरतून गरमागरम चहा पिण्याची मजाच काही और आहे. त्या भेळीनंतर गरमागरम चहा पिण्याची मजाच काही और आहे. आणि जर या व्याख्यानमालेला श्रवण करणारे श्रोते जर आपल्यासारखे चांगले आणि दर्दी असतील, जर या व्याख्यानमालेला श्रवण करणारे श्रोते जर आपल्यासारखे चांगले आणि दर्दी असतील तर इथे येऊन बोलण्याची मजाच काही और आहे. इथे येऊन बोलण्याची मजाच काही और आहे. धन्यवाद. तर आजचा माझा जो विषय आहे तो म्हणजे गुरु. गुरु हा विषय असा आहे की याविषयी या गुरुची महती जे सांगणं ही थोड्या शब्दांमध्ये सांगणं हे शक्यच नाही. गुरुची महती ही वेद, आगम, पुराण, ज्योतिष, वैद्यक, उपनिषद, कवी, संत, मुनिजन या सर्वांनीच गुरु या व्यक्तीची, या गुरु या संकल्पनेची खूप महती अशी, विशद अशी, खूप महान अशी महती सांगितलेली आहे. तर कुठल्याही व्यक्तीचा गुरु हे सर्वात प्रथम त्याची आई असते आणि त्यानंतर, कारण ती आईच त्या व्यक्तीला आधी सर्व हे शब्दे शब्दाचे ज्ञान केले असे संपूर्ण अ आ इ ई, आई वडील हे सगळं, पप्पा असं सगळं शिकवत असते. म्हणून सर्वात पहिला गुरु ही त्या मुलाची आई असते. अशा गुरुच्या अनेक अनेक गुरुचे हे महत्व आहे. एका दोह्यामध्ये संत कबीरदास म्हणतात की सब धरती कागज करून लेखनी सब वनराय, सब धरती कागज करू, लेखनी सब वनराय, सात समुद्र की मसी करू, गुरुगुण लिखा न जाय, गुरुगुण लिखा न जाय. म्हणजे ते म्हणतात की या संपूर्ण पृथ्वी तलाची जरी मी पाटी केली आणि संपूर्ण पृथ्वीवर जेवढे काही वृक्ष आहेत त्या सर्वांची लेखणी जरी केली आणि जेवढे सात समुद्र या पृथ्वीवर आहेत त्या सातही समुद्रांची शाई जरी केली आणि जर गुरुची महती लिहून वाखाणन करू लागलो तर संपूर्ण आयुष्य संपून जाईल, तरी सुद्धा गुरुची महती ही सांगून संपूर्ण होणार नाही. असं या गुरुचं खूप महत्व आहे. आणि या गुरुची महती फक्त सामान्य आपल्या जीवांनाच नाही तर परमेश्वरालाही मान्य आहे. आणि म्हणूनच परमेश्वराने सुद्धा गुरु परंपरा ही स्वतः आधी अवलंबत आणलेली आहे. कारण परमेश्वरालाही माहिती आहे की जर माझी प्राप्ती करून घ्यायची असेल, या जीवांना करवायचे असेल तर त्यांना ज्ञान होणं हे गरजेचं आहे. परंतु जोपर्यंत माझ्या सन्निधानात माझं सन्निधान जीवांना आहे तोपर्यंतच त्या जीवांना ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. परंतु जेव्हा मी असन्निधान देईल, कारण कायमस्वरूपी सन्निधान कोणताही परमेश्वर अवतार कुठल्याही जीवाला देऊ शकत नाही. कधी ना कधीतरी परमेश्वराला त्या जीवांना असन्निधान द्यावंच लागतं. आणि म्हणून परमेश्वराने ही विचार केला की मी असन्निधान दिल्यानंतर त्या जीवांना ज्ञानाची प्राप्ती कशी होणार. आणि म्हणूनच परमेश्वराने या गुरु या व्यक्तीची निर्मिती केली. आणि फक्त निर्मितीच केली नाही तर परमेश्वराने आधी केले आणि मग सांगितले या उक्तीप्रमाणे आधी गुरु परंपरा स्वतः आधी आचरून दाखवली गुरु शिष्य परंपरा. कारण परमेश्वराला हे माहिती होतं की हे जीव असे आहेत की हे इतर जीवांचं पाहून अनुकरण करणारे आहेत, अनुकरणीय असे जीव आहेत. आणि यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेव इतरो जनः सयत प्रमाणं कुरुते लोकस तदनुवर्तते. असे हे जीव आहेत की हे इतर लोकांचं पाहूनच, श्रेष्ठ लोकांचं पाहून इतर लोक हे आचरण करत असतात. आणि म्हणून आधी मी श्रेष्ठ आहे परमेश्वर, तर आधी मला या गुरु शिष्य परंपरेचं आधी आचरण करून दाखवावं लागेल आणि तेव्हाच इतर जीव हे त्या परंपरेचं अवलंब करतील, आचरणात आणतील. आणि म्हणून परमेश्वराने सुद्धा आधी श्रीकृष्ण भगवंताने, म्हणजे परमेश्वरांना कधीही सर्वज्ञ आहेत ते, त्यांना गुरुचा स्वीकार करण्यासाठी म्हणजे ज्ञान ग्रहण करण्यासाठी कुठलीही प्रकारचा गुरु करण्याची काही आवश्यकता नसते. परंतु जीवाला तो आचार दाखवून देण्यासाठी स्वतः श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा सांदीपनी ब्राह्मणांना आपलं गुरु केलं आणि त्यांच्याकडून ज्ञानाचं ग्रहण केलं. त्यानंतर दुसरे अवतार जे आहेत आपले श्री दत्तात्रय महाराज. श्री दत्तात्रय महाराजांनी सुद्धा एक दोन नव्हे तर तब्बल 24 गुरु केले आणि 24 गुरूंच्या माध्यमातून परमेश्वराने ज्ञान ग्रहण केल्याचं दाखवून दिलं. त्यानंतर श्री द्वारावतीकर श्री चक्रपाणी महाराजांनी सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूंना गुरु केलं आणि स्वतः शिष्यत्व धारण केलं.
त्यानंतर श्री गोविंद प्रभू बाबांनी सुद्धा श्री चक्रपाणी महाराजांना आपलं गुरु म्हणून स्वीकार केला आणि आपण शिष्यत्व स्वीकार केलं. आणि त्यानंतर आपल्या सर्वांचे ज्योतधारक परमेश्वर अवतार, दयाळू मयाळू कृपाळू परमाळू असणारे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी सुद्धा स्वतः सर्वज्ञ असताना सुद्धा श्री गोविंद प्रभू बाबांसारख्या एका परदृश्य अवताराला निमित्त करून आपण शिष्यत्व स्वीकार करून आणि त्यांना गुरुत्व प्रदान करून आपण गुरु शिष्य परंपरेचा स्वतः अवलंब केला आणि मग ती जीवांना ही परंपरा दाखवून दिली. अशा प्रकारे यातून दिसून येतं की परमेश्वराला सुद्धा गुरुचं महत्व हे अतिशय मान्य आहे. परंतु गुरुचा महिमा सांगताना, गुरुची व्याख्या सांगताना संस्कृतमध्ये एक गुरुची व्याख्या केली आहे. तिथे म्हणतात की गुकारस्त्वंधकारस्तु रुकारस तेज उच्यते. म्हणजे गुरु त्याला म्हणतात की जो आपल्या शिष्याला, गु म्हणजे संस्कृतमध्ये अज्ञान, तर आणि रु म्हणजे तेज प्रकाश. तो जो गुरु आपल्या शिष्याला अंधकाराकडून प्रकाशाकडे नेतो, म्हणजे जो अज्ञानरूपी अंधकारातून आपल्या शिष्याला परमेश्वराच्या ज्ञानरूपी प्रकाशाकडे घेऊन जातो, त्या गुरुलाच, त्या त्या व्यक्तीलाच गुरु असे म्हणतात. जसे की आपले श्री गुरुवर्य मामाजी आपल्याला सर्व या अज्ञानातून परमेश्वराच्या ज्ञानाकडे घेऊन जात असतात, असे आपले सर्वांचे श्री गुरुवर्य श्री गोठे मामाजी आहेत. त्याचप्रमाणे पुढे एकदा सर्वात पहिला गुरु आई हा व्यक्तीचा झाल्यानंतर पुढे संसारामध्ये यशस्वी होण्यासाठी असो किंवा परमार्थामध्ये परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी असो, जीवाला एका सद्गुरूची, एका यथार्थ वक्ता असणाऱ्या गुरुची आवश्यकता असते. आणि म्हणूनच आपण कोणाला तरी एका सद्गुरूला, एका सद्व्यक्तीला आपण गुरु म्हणून स्वीकार केलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलेल्या आचरणानुसारच आपण जेव्हा आचार करू तेव्हाच आपण त्या परमेश्वराची प्राप्ती प्राप्त करू शकतो. पण तोच गुरु केल्यानंतर, सद्गुरू आपल्याला प्राप्त झाल्यानंतर त्याच्याविषयी विश्वास, श्रद्धा कशी असली पाहिजे, किती असली पाहिजे, याविषयी एक कथा आपल्याला सांगतो की एक वाङ्मयामध्ये एक वैराग्यवती नावाची एक स्त्री होती. अतिशय श्रीमंत घरची, म्हणजे एका राजगृहातली असणारी एका राजाची ती मुलगी होती. आणि ती मुलगी जी होती ती विष्णू जे देव आहेत देवता, त्या विष्णूची ती अतिशय भक्त होती. तर ती रात्रंदिवस त्या विष्णूची एकनिष्ठ भक्त असल्यामुळे त्या विष्णूची ती रात्रंदिवस भक्ती करत असायची. कधी सकाळी देवाला त्या विष्णूला स्नान घालते आहे, तर कधी उपहार दाखवते आहे, कधी धूप आरती, कधी मंगळ आरती.
एवं ती अष्टोप्रहर त्या विष्णूच्या देवतेच्या सेवेमध्ये कायम लागलेली असायची आणि अतिशय भोळी असलेली अशी ती स्त्री. तर त्या स्त्रीला पाहून एक दिवस एक जो चोर आलेला होता त्या राजगृहामध्ये, तर त्या स्त्रीला पाहून त्या चोराला असं वाटलं की ही इतकी साधी भोळी स्त्री आहे, हिला आपल्याला सहजच फसवता येईल. आणि म्हणून त्या चोराने काय केलं, एक युक्ती लढवली. तो त्या स्त्रीच्या घरी म्हणजे त्या वैराग्यवतीच्या घरी दुसऱ्या दिवशी साधूचा वेश बनवून, साधू बनून आला. आता साधू हे बनणं सोपं आहे, साधू होणं हे फार कठीण असतं. म्हणून त्याने काय साधूचा वेश धारण केला आणि साधू बनला. आणि तो साधूचा वेश घेऊन त्या वैराग्यवतीच्या घरी गेला आणि त्या वैराग्यवतीला भिक्षा शब्द केल्यानंतर ती वैराग्यवती बाहेर घेऊन आली पदार्थ वगैरे. आणि मग त्या चोराने जो साधूच्या वेशामध्ये होता त्याने त्या वैराग्यवतीला म्हटलं की आम्ही तुझ्या हातची भिक्षा देवन आम्हाला खूप तहान लागलेली आहे, तर आम्ही तुझ्या हातचं पाणी तेव्हाच पिऊ की जेव्हा आमची एक अट आहे, आणि ती अट म्हणजे अशी की आम्ही जे व्यक्तीने दीक्षा घेतलेली आहे त्याच व्यक्तीच्या हाताने जलप्राशन करू. मग तू दीक्षा वगैरे घेतलेली आहे का? तर ती वैराग्यवती म्हणते नाही, मी दीक्षा घेतलेली नाही, परंतु जर तुम्ही मला दीक्षा देत असाल तर मी ती दीक्षा घ्यायला तयार आहे. मग त्या चोराला वाटतं की आता आपलं काम फावलं. आणि मग तो चोर म्हणतो, पण आमची दीक्षा इतकी सोपी अशी साधी सोपी नसते तुम्हाला. मग ती म्हणते काय करावं लागेल तुम्ही सांगा, मी सगळं करायला तयार आहे. तर तो म्हणतो की तुला जेवढे तुझ्याकडे काही सोनं नाणं जेवढे काही अलंकार आहेत ते सगळे घे, आणि मग ते आपल्याला जंगलात जावं लागेल आणि जंगलात जाऊनच ते मी दीक्षा देत असतो. अशी कुठेही राजमंदिरामध्ये राजवाड्यामध्ये अशी ती दीक्षा आम्ही काही देत नसतो. आमची काही दीक्षा अशी एकदम अशी साधी भोळी म्हणजे एकदम अशी अशी काही नसते. ते म्हणते ठीक आहे, जर दीक्षा मिळणार असेल तर मी जंगलामध्ये सुद्धा यायला तयार आहे. आणि मग ती त्या साधुवेशात असलेल्या चोराच्या मागे सगळं आपलं जे काय अलंकार वगैरे आभूषणं आहेत ते सगळे घेऊन त्या चोराच्या मागे जाते. आणि मग तो चोर काय करतो की त्या जंगलात गेल्यानंतर त्या वैराग्यवतीकडून सगळे जे काही तिचे अलंकार आहेत, सोनं नाणं दागिने जे काय आहेत सगळे तिच्याकडून हिसकावून घेतो, लुटून घेतो आणि तिला एका झाडाला दोरीने बांधून टाकतो. बांधून टाकल्यानंतर तो तिला म्हणतो की आता मी तुझा गुरु आहे आणि तू माझी शिष्य आहे, तर जोपर्यंत आता मी तुला सोडायला येत नाही तोपर्यंत तू या बंधनातून मुक्त व्हायचं नाही. आणि मग ती म्हणते ठीक आहे गुरुदेव, आता तुम्ही माझे गुरु झालेले आहेत, मी तुमची शिष्य आहे, तुम्ही म्हणाल तसंच मी करेल. आणि मग तो गुरु म्हणजे तो चोर तिथून ते सगळं सोनं नाणं घेऊन पळून जातो आणि तिला तिथं तसंच बांधून ठेवतो. मग एक संध्याकाळ झाले तोपर्यंत जो तिचा वडील असतो राजा, तो वाट पाहतो की आपली मुलगी इतके भक्त आहे आणि ती त्या विष्णूच्या मंदिरात असेल म्हणून संध्याकाळपर्यंत घरी आली नाही, म्हणून तो त्या मंदिरात तिला बघायला जातो. तर तिथं त्याला ती मुलगी दिसत नाही आणि मग तो शेवटी चिंतातूर होऊन घोड्यावर बसून जंगलामध्ये तिला शोधायला जातो. शोधायला गेल्यानंतर त्याला ती एका झाडाला बांधलेली दिसते आणि मग तो तिला म्हणतो की अगं तुला कोणी असं बांधलं? तो म्हणतो की माझ्या गुरुबाबांनी मला बांधलेलं आहे. तो म्हणतो अरे गुरुबाबा बांधत नसतात, गुरुबाबा हे बंधनातून मुक्त करत असतात. तर तुला जो बांधणारा आहे तो काही गुरु नाही, तो काही सद्गुरू नाही, तो चोर होता. तुझ्याकडचं सगळं सामान लुटून घेतलं आणि तो पळून गेला, तू तर त्याला गुरु समजून बसली, चल मी तुला सोडतो. ती म्हणते नाही नाही, तुम्ही माझे वडील आहे, मी तुमचा फार मनापासून आदर करते, परंतु माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं आहे की मी ये तोपर्यंत तू स्वतःही सुटायचं नाही आणि कोणाकडून सोडूनही घ्यायचं नाही. आणि मग तो वडील तिला बरंच समजून सांगतो, परंतु ती काही ऐकत नाही आणि मग वैतागून तो वडील घरी निघून जातो. आणि मग असं 2 दिवस निघून गेल्यानंतर जे विष्णुदेव असतात त्या विष्णुदेवाला चिंता पडते की 2 दिवस झाले मंदिरामध्ये घंटी नाही, आरती नाही, काही नाही, ऐकू येत नाही काही, तर भक्त कुठे गेले? आणि मग तो त्या नारदाला बोलवतो. नारदाला म्हणतो अरे बघ आपला भक्त कुठे गेले, ते दिसत नाही, मंदिरात काही आरती नाही, धूप नाही, काही घंटी वाजवली नाही कोणी, कुठे गेले, त्याचा तपास कर म्हणतो जरा. मग तो नारद म्हणतो की विष्णुदेव ते असं झालं आहे की एक चोर होता, तो साधूचा वेश बनून आला आणि त्या वैराग्यवतीच्याकडे सगळं लुटून घेतलं, सोनं नाणं वगैरे, आणि तिला तो जंगलात एका झाडाला बांधून निघून गेलेला आहे. मग तो विष्णू म्हणतो त्या नारदाला, अरे तू जा आणि तिला सोडून आण. मग तो जो नारद आहे ते नारद तिथे जातात आणि त्या वैराग्यवतीला म्हणतात की चल मी तुला सोडायला आलो. ती म्हणते की नाही, मला सोडायला माझ्या गुरुबाबांनी नाही सांगितलं आहे. तो ते नारद म्हणतात की तू मला ओळखलं का पण मी कोण आहे? ते म्हणते की हो, तुम्ही नारद मुनी आहात, देव आहात तुम्ही, मी तुम्हाला ओळखते, तुमच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम आहे, परंतु तुम्ही जे म्हणता की मी तुला सोडतो तर मी सोडू देणार नाही, कारण माझ्या गुरुवर माझा विश्वास आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी सोडल्याशिवाय सोडून घ्यायचं नाही. आणि मग तो नारदही तिथून निघून जातात आणि विष्णूला सांगतात की देवा, हे माझ्याकडूनही काही शक्य नाही, तुम्हाला स्वतःच तिथं यावं लागेल. आणि मग स्वतः विष्णू चतुर्भुज रूप धारण करून तिथे येतात आणि त्या वैराग्यवतीला म्हणतात की अगं चल मी तुला सोडायला आलो. तर ती वैराग्यवती म्हणते नाही, तुम्ही विष्णू हे देव हे सगळं मान्य आहे, पण मी काही सोडून घेणार नाही. ते म्हणतं का? की माझ्या गुरुंनी मला सांगितलेलं आहे की काही झालं तरी मी आल्याशिवाय तू कोणाकडून सोडून घ्यायचं नाही. मग तो विष्णुदेव म्हणतो की अरे आता नारदाला म्हणतो आता लई फार कठीण काम झालंय, आता जर असं हिला सोडलंच नाही तर आमचा भक्त असं बांधून आम्हाला काही स्वस्थता लाभत नाही, मग आता काय करायचं? नारद मुनी म्हणतात. मग आता ते म्हणे जा बाबा, तिचा जो गुरु आहे तिला आणा शोधून कुठे आहे तो.
आणि मग ते नारद म्हणतात, पण तुम्हीच सांगा कुठं सापडलं. तो म्हणे आता ते विष्णू म्हणतात चोरच आहे, तर कुठंतरी चोरीचंच प्लॅनिंग करत असेल, जरा बघा. आणि मग ते जातात नारद शोधायला इकडे तिकडे, तर बरोबर तो एका पुढच्या चोरीचा डाका टाकण्याचा एकदा प्लॅनिंग त्याचं चालू असतो. आणि मग तिथे एकदम नारद मुनी एकदम समोर जातात, नारायण नारायण. ते एकदम चोर दचकतो, काय कुठून आवाज आला? तर पाहिलं तर एकदम समोर नारद मुनी. ते म्हणे अरे देवा आपण कसं काय, कधी? ते म्हणे आत्ताच आलो. ते म्हणे कसं काय, इकडे कसं काय? ते म्हणे बुवा ते तुमच्या शिष्याला तुम्ही बांधून ठेवलं आणि ते विष्णूचे भक्त आहे आणि ते विष्णू आणि सोडायला साक्षात तरी ते सोडू देत नाही. ते म्हणतात आमच्या गुरुबाने सांगितल्याशिवाय काय आम्ही सोडू देणार नाही. तर आता चला, तुम्हालाच प्रार्थना आहे, साक्षात विष्णू भगवान तुम्हाला बोलवायला आला पाठवलेले आहे, चला आता तिथे जरा कृपा करा आणि त्यांना सोडवा जरा. तो एकदम घाबरत घाबरत येतो. आता विष्णुदेवासमोर जायचं आहे, आता आपला कार्यक्रम संपला. आणि मग तो घाबरत घाबरत त्या तो चोर असतो तो नारदासोबत येतो आणि विष्णुदेवासमोर घाबरत घाबरत उभा राहतो. आणि विष्णुदेव म्हणतात, या गुरुदेव तुम्हाला साष्टांग दंडवत प्रणाम. आणि फार मोठे माते कारनामे केले तुम्ही, एवढ्या मोठ्या आमच्या शिष्याला तुम्ही अडकून लुटून निघून गेले, आमची आरती बिरती सगळं उपार बिपार सगळं बंद पाडलं, हे असे मोठे कृत्य केले तुम्ही. ते झालं ते झालं, आता हे सोडा, आम्ही सोडायला आलो पण ते काय आम्हाला सोडू देत नाही, ते तुम्ही सोडवल्याशिवाय काही ते सोडू देणार नाही. ते म्हणते ठीक आहे बाबा. मग तो घाबरत घाबरत त्या वैराग्यवतीला तिथून सोडवतो. आणि मग त्या वैराग्यवतीला सोडवल्यावर त्या वैराग्यवतीचा विश्वास इतका असतो त्या गुरुवर की ती वैराग्यवती त्याला सोडल्यानंतर, स्वतःला सोडल्यानंतर असं म्हणते की गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो मिलाय, गोविंद दियो मिलाय. म्हणजे गुरु आहे समोर आणि तुम्ही ते देव तुम्ही सुद्धा समोर आहात, परंतु मला इतकं आहे की तुम्ही बांधल्यामुळेच मला त्या देवाचं, नारद मुनींचं आणि साक्षात विष्णू भगवानांचं चारच दिवसामध्ये दर्शन झालं. एवढे मोठे, याच्यापेक्षा मोठे गुरु दुसरे कोण असणार? अशा प्रकारे गुरुवर विश्वास असला तर आपण त्या परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो, परमेश्वराची प्राप्ती मिळवू शकतो. शेवटी मी एक दोन वाक्य म्हणेन आणि माझ्या विषयाला संपवतो की गुरु असे असतात की खींचता था टेढ़ी मेढ़ी लकीरें, आपने कलम चलाना सिखा दिया. खींचता था टेढ़ी मेढ़ी लकीरें, आपने कलम चलाना सिखा दिया, और मेरे मन में जलाकर ज्ञान का दीपक आपने मेरे मन के अंधकार को मिटा दिया, आपने मेरे मन के अंधकार को. असे गुरुचं कार्य असतं.
अंधकाराकडून काढून प्रकाशाकडे नेत असतात. शेवटी एक सुंदर काव्य एक गुरुवर निर्माण केलेलं आहे एका कवींनी, त्याच्या दोन ओळी म्हणतो आणि थांबतो. की ते काव्य असं आहे की गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. दिशा दिधली पावलो पावली, दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. सर्वत्र श्री.
धन्यवाद दादा. फार सुंदर अशा विषयावर सुंदर असे विस्तृत विचार आपण सर्व श्रोत्यांना दिले. खरेच दादांचे जोरदार एक टाळ्यांमध्ये परत एकदा दादांचे आभार आपण सर्वांनी. तर बंधूंनो, दादांचा विषय, बाबाजींचा विषय होता गुरु. आणि या सुंदर अशा विषयावर बोलण्याकरता मी स्वतःला आवरू शकलो नाही, म्हणून मी थोडंसं 2च मिनिटामध्ये या ठिकाणी बोलू इच्छितो. सर्वांना विनंती आहे.